निफाड तालुक्यातील पूर्व भागातील नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील भरवस येथे द्वारकाधीश सेवा संस्था श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम भरवस यांच्या वतीने आयोजित संगीतमय श्रीमद भागवत कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी सुरू झालेल्या या कथेस दररोज संध्याकाळी दूरवरून हजारो भाविक येतात. परमपूज्य चिरडे बाबा निफाड यांचं संध्याकाळी सात ते नऊ वाजता सुश्राव्य मंजूळ आवाजात कथा पात्रासह सादर करतात. त्यामुळे पंचक्रोशीतील भाविकांसह दूरवरून येणाऱ्या भाविकांच्या आध्यात्मिक ज्ञानात वाढ होत आहे. यामुळे येथे येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असून दररोज अन्नदान केले जाते. या संगीतमय श्रीमद भागवत कथेचा समारोपाचा दिवस असून संध्याकाळी चार वाजता भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. द्वारकाधीश श्रीकृष्णाची एक हजार दिव्यांनी महाआरती होणार आहे. त्यानंतर भव्य अशा महाप्रसाद भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यानंतर हजारो भाविकांच्या साक्षीने कार्यक्रमाचे सांगता होईल असे आयोजकांनी सांगितले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद वाड, सारोळे थडी.
स्वरूप जन्मी मिळेल. सत्यभामेने सांगितलं, महाराज कृष्ण दान केल्यावर जन्मोजन्मी. नारदाने सांगितलं, मला खोटं बोलायची काय गरज आहे, तू आता जे दान करशील ते पुढे मिळेल. सत्यभामेला सांगितलं, सत्यभामे म्हण, मी द्वारकानाथ द्वारकानाथ कृष्ण भगवंत कृष्ण भगवंत तुमच्या हातावर तुमच्या हातावर अर्पण करीत आहे. नारदानं झालं सोड पाणी. सत्यभामेने पटकन त्याच्या हातावर पाणी सोडलं आणि नारदाने उभा राहून आशीर्वाद दिलाय, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आशीर्वाद देऊन टाकला.